बेळगाव उत्तरचे आमदार आसिफ सेठ यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील त्यांच्या कार्यालयाच्या आवारात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत उत्तर मतदारसंघातील, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातून मोठ्या प्रमाणात समर्थकांनी हजेरी लावली होती. या विशेष प्रसंगी नगरसेवक, काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते, माजी आमदार फिरोज सेठ, समाजसेवक, महापालिका कर्मचारी, स्वच्छता कामगार, ऑटो रिक्षा असोसिएशनचे सदस्य, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, महिला मंडळाच्या कार्यकर्त्या, स्वयंसेवा संघटनांच्या कार्यकर्त्या यांनी उपस्थित राहून आमदार सेठ यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. कार्यक्रमावेळी फटाक्यांची आतषबाजी आणि जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते. आमदार सेठ यांनी यावेळी उपस्थित सर्वांचे आभार मानत जनतेची सेवा हेच माझे ध्येय आहे असा संदेश दिला. कार्यक्रमात सामील झालेल्या नागरिकांचा सहभाग आणि प्रेम पाहून वाढदिवस सोहळा अत्यंत भावनिक आणि प्रेरणादायी ठरला.